संतोष अण्णा देशमुख ज्यां- त्यांची जे निर्घृणपणे हत्या झाली, त्यांना त्यांच्या घरच्यांना न्याय मिळावा हेच आमचं मत आहे.
आज मोठ्या संख्येने बीडकर सहभागी झाले.
हा, मोठ्या संख्येने बीडकर सहभागी झाले, सर्व समाजाचे लोक सहभागी झाले आणि माझे जे चुलते आहेत त्यांचे ते मित्र होते, ते बी एक आहे, त्यांना न्याय भेट- भेटला पाहिजे.
मागणी काय?
मागणी माझी इतकीच आहे, न्याय भेटला पाहिजे, ते कोणी असू न्याय भेटला पाहिजे.
संतोष अण्णांना न्याय मिळाला पाहिजे, त्यासाठी तितक्या एवढ्या मोठ्या संख्येने बीडमध्ये हे झाले. इथं जातीभेद नाही तर फक्त न्याय पाहिजे सर्वांना.
काय मागणी काय?
सर, सर्व आट- आरोपींना अटक केली नाही आणि सरकार वीस दिवस झालं झोपले काय, त्यांनी आ, सर्व आ- आरोपींना अटक केली पाहिजे, ही सर्वांची आमची मागणी आहे.
मागणी
आम्ही सर्वच गेवराईकरांनी या मोर्चात, या निषेध मोर्चात सहभागी झालेलो आहेत आणि हा निषेध हा निषेध झालेला आहे आणि त्याबद्दल आम्ही आमच्या मनातली खंत इथं मागणी करत आहे. आणि आमची अशीच मागणी आहे की हे जे या मृत्यूचे जेवढे पण आरोपी आहेत त्या सर्व आरोपींना अटक तुरंत केली पाहिजे आणि त्यांना शिक्षा ही झाली पाहिजे, अशी आमची सर्वांची मागणी आहे.
आज एकूण दिवस आहे, अजून सगळे आरोपी अटक झालेले नाही.
हेच सरकार किती यशस्वी ह्यात करतीये ते दिसून येते आहे. म्हणून आम्ही सर्वजण इथं त्याच आशेने उप- उपस्थित राहिलो आहे की सरकारने तुरंत सी I D व एस I D चौकशी लावून सर्वच आरोपींना, दोषित जेवढे पण आरोपी आहेत त्यांना पकडून त्यांना शिक्षा देण्याचं काम त्यांनी केलं पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.